नमस्कार, Maha M T बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक, माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. नुकताच आपण पाकिस्तानवरचा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात मी संबंध सांगितलं की पाकिस्तानची आपण कशी हालत करून टाकलेली आहे. त्याच्यावरती शिक्कामोर्तब कालच आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग जेव्हा भुजला हवाई वायुदलाच्या हवाई तळावरती गेले होते, तिथल्या लोकांशी बोलताना म्हटले, पाकिस्तानलाच त्यांनी सांगितलं की अभी तक जो हुआ है वो तो सिर्फ ट्रेलर था, मेन पिक्चर अभी बाकी है. त्याचा संदर्भ असा होता की भारताने आज संध्याकाळपर्यंत किंवा आजचा दिवस उलटेपर्यंत पाकिस्तानला मुदत दिली होती की आमच्या मागण्यांवरती गंभीरतेने विचार करून त्या मागण्या पुऱ्या करा, त्या केल्या नाहीत तर ही जी शस्त्रबंदी आहे, याला आम्ही युद्धबंदी म्हणत नाही कारण युद्ध नाहीच आहे, ही चकमक आहे. ही जी शस्त्रबंदी आहे ती तात्पुरती आहे, आम्ही केव्हाही ती पुन्हा सुरू करू शकतो, आम्हाला हवं तिथे हवं त्यांना हवं तसं मारू शकतो, हे तर त्यांनी पाहिलेलंच आहे आत्तापर्यंत. तर त्यासाठी आपल्या राजनाथ सिंगनी सांगितलं की मेन पिक्चर अभी बाकी आहे. तर आपण सगळेच मेन पिक्चर पाहायला उत्सुक आहोत आणि मेन पिक्चरमध्ये यांचं आणखीन कुठाही झाली पाहिजे याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. दोन तीन गोष्टी मला सांगायच्या होत्या. मार्को रुबिन हे पेंटागॉनचे डिफेन्स अनालिस्ट आहेत. त्यांचा एक इंटरव्ह्यू सध्या व्हायरल झालेला आहे, इंग्रजीमध्ये आहे इंटरव्ह्यू, त्याचा मी मराठी करून सांगतो. त्यांना कोणीतरी विचारलं की हे भारत जिंकला का पाकिस्तान जिंकला, तर ते म्हणले हा काय प्रश्न झाला का, भारत इतका जिंकलेला आहे की पाकिस्तान जेव्हा तोंड वेंगाडत शस्त्रबंदी करा शस्त्रबंदी करा म्हणून ओरडत आला तेव्हा एखादं कुत्रं पायात शेपूट घालून कसं येतं तशी आम्हाला आम्हाला जाणीव झाली. हे पायात शेपूट घाललेलं कुत्रं जे आहे हे म्हणजे पाकिस्तान आहे. हे मार्को रुबी आणि मार्क मार्क रुबिन हे पेंटागॉनचे फार मोठे वरिष्ठ ॲनालिस्ट आहेत, आता ते रिटायर्ड आहेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितली ही गोष्ट. त्यांनी हे पण सांगितलं की म मध्यस्थी करायला ट्रम्प वगैरे त्याची काही गरज नव्हती आणि ते प्रत्यक्ष झालेलंच नाही. ट्रम्प यांनी सुद्धा परवा कतारला ते जेव्हा गेले तेव्हा कतारमध्ये अमेरिकन सैन्यापुढे भाषण करताना सांगितलं की मी मध्यस्थी केली नाही, मी फक्त मदत करू पाहत होतो की दोन अण्वस्त्र संपन्न राष्ट्र एकमेकांशी जर भांडली तर फार मोठा गजब उडेल, म्हणून मी मदत करत होतो असं त्यांनी सांगितलं. या अगोदर त्यांनी खूप बढाई केली होती की मी मध्यस्थी केली, मी सांगितलं व्यापार बंद करू, मग दोघं लाईनीवर आले वगैरे वगैरे. आणि हे सगळं उचललं कोणी तर इथल्या विपक्षाने, विरोधी पक्षाने. आणि मोदींवरती काही करून मोदींवर टीका करायची ना, मग मोदींवर जोड उठवली की तुम्ही ट्रम्पचं ऐकून युद्धबंदी केली. अगोदर युद्ध केलं तेव्हा हे विरोधी म्हणले की युद्ध करायचं नाही, लढाई किसी चीज का हल नाही होता, शांती पाहिजे वगैरे. मग युद्ध सुरू झालं, त्याच्यानंतर युद्ध थांबलं मध्ये तर तिकडनंही ते आरडाओरडा करतात. म्हणजे काहीही मोदींनी केलं तरी त्याला विरोधच करायचा. बरं, यांनी यांच्या वेळेला काय केलं होतं तर काहीही नाही, हम कडी निंदा करते है. एक मनमोहन सिंग यांचं तेव्हा कार्टून प्रसिद्ध झालं होतं, फिल्म होती, छोटीशी कार्टून फिल्म, त्याच्यात विचारलं होतं की आप इसमें क्या करेंगे, तर त्याच्यात मनमोहन सिंगांचं पात्र नाचत म्हणतो हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे. कार्टून म्हणून ठीक होतं, पण संतापाची तिडीक तेव्हा उठली होती की तुम्ही एवढं आमच्या इथे मुंबईवरती हल्ला करता आणि हे फक्त हवन करतात. यावेळेला नरेंद्र मोदी सरकारने हवन तर केलंच आहे, पण त्या हवनमध्ये आहुती पाकिस्तानची दिलेली आहे. पाकिस्तानचे अकरा वायुदल एअर बेसेस ज्याला म्हणतात, म्हणजे विमानतळ जिथे हवाई दलाचं अस्तित्व असतं, ते अकराच्या अकरा उडवले, नऊ दहशतवाद्यांच्या सेंटर्स उडवली. ही सगळी हवनातली आहुती आहे. हे हवन व्हायला पाहिजे. हवन करेंगे हवन करेंगे ते हवन नको, असो तो विषय वेगळा. परंतु हे शेपूट घातलेलं पाकिस्तान, त्याचे आणखीन एक पुरावा आणखीन आला, कारण आपल्या विपक्षाला पुरावा लागतो ना सगळ्याला. तो शहबाज शरीफनेच सांगितलं की नऊ तारखेच्या रात्री अडीच वाजता मला मुनीरचा फोन आला आणि मुनीरच्या फोनमध्ये त्यांनी सांगितलं की यांनी नूर खान एअरबेसवरती हल्ला केला आणि आमचं रडार मोडून टाकलं आणि अमुक झालं, मी आता त्यांना धडा शिकवणार आहे वगैरे वगैरे. पुढे काय झालं ते मी तुम्हाला गेल्या वेळेला सांगितलं होतं की त्यांनी आपल्यावरती अण्वस्त्र हल्ला करायचा प्रयत्न केला होता. त्याकरता हत्फ दोन नावाचं एक डमी मिसाईल आधी दिल्लीकडे पाठवलं होतं. सिरसा इथे आपला जो हवाई तळ होता त्यांनी ते डमी मिसाईल पाडलं आणि त्याच्यात काहीच नव्हतं. ते पाडल्यानंतर मात्र नरेंद्र मोदींच्या जेव्हा म्हणजे नरेंद्र मोदींचा प्लॅन बी तयारच होता, त्यामुळे पाकिस्तानने अशी काही आगळीक केली तर काय करायचं, त्याकरता मोदींनी ताबडतोब आदेश दिले आणि दहा मेच्या पहाटे आपल्या वायू वायुदलांनी, मिसाईल स्क्वॉड्रननी या सगळ्यांनी अकराच्या अकरा पाकिस्तानचे एअरबेसेस उडवून टाकले. ज्याच्यात नूरखान तर हो नूरखान एअरबेस तर होताच, पण सरगोधासुद्धा होता, जाकोबाबादसुद्धा होता, जिथे त्यांचे ड्रोन ठेवलेले तो रहीम यार खानसुद्धा होता. या सगळ्या एअरबेसेसची नासाडी करून टाकली. आता कोणीतरी त्याचं एक ॲनालिसिस केलं आहे आणि वरवरच्या ॲनालिसिसमध्ये असं दिसतं की पाकिस्तानचं चार अब्ज डॉलरचं नुकसान झालं आहे. लक्षात घ्या, चार अब्ज डॉलर. आत्ता एक अब्ज डॉलरची भीक जाऊन ते I am एफमधनं घेऊन आलेत, आपल्याला माहिती आहे. जगायला पैसे नाही आहेत आणि चार अब्ज डॉलरचं नुकसान कसं काय भरून काढणार आहेत? बरं, हे नुकसान नुसतं पैशानी भरून येत नाही, याला वेळ लागतो, हे सगळं पुन्हा बांधायला वेळ लागतो, कोणीतरी त्यांना मदत करायला लागते. कठीण परिस्थिती आहे त्या देशाची, त्यांची संपूर्णपणे कोंडी झालेली आहे. आणि आता पुन्हा दोन आणखीन महत्त्वाच्या गोष्टी घडत आहेत. एक म्हणजे के पी के खैबर पख्तूनख्वामध्ये टी टी पीच्या लोकांनी पाकिस्तानी सैन्यावर आघाडी उघडली आहे. सैनिक कपडे उतरून, वर्दी उतरून पळून जात आहेत, तिथे मार खात आहेत. आणि बी एल एने तर म्हणजे दिवाळीच साजरी करायचं ठरवलं आहे. बी एल एचे प्रवक्ते जियान बलोच यांनी सांगितलं होतं की आम्ही आता स्वतंत्र देश आहोत, आम्ही पाकिस्तान नाही आणि आम्ही आता यांना सोडणार नाही, यांची खच्चीच करत जाणार. आणि अतिशय वेगाने ते पुढे, कालच दोन आणखीन शहरं बलुचिस्तानमधली त्यांनी ताब्यात घेतली आहे. पाकिस्तानी सैन्याला आता बलुचिस्तानात कुठे राहायला जागा मिळेल असं वाटत नाही. आणि एकदा सैन्याचा जोर संपला की बलूच लोक यांचं पूर्णच कांडात काढतील. याचा अर्थ काय आपल्याला लक्षात आला असेल की ग्वादर बंदर गेलेलं आहे, के पी के खैबूर त्यांचा जो इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे सी पी सीपेक, तो सीपेक गेलेला आहे आणि चीन त्यामुळे त्यांच्यावरती भयंकर खवळलेला आहे. चीन त्यांच्यावरती आणखीन एका कारणाने रागवलेला आहे की चीननी एच क्यू नाईन आणि एच क्यू एट म्हणून ज्या डिफेन्स सिस्टीम दिल्या होत्या त्या पूर्ण निकामी ठरल्या, काही उपयोग झाला नाही. आपण हवं तसं हवं तिथे जाऊन त्यांना ठोकलं आणि अजूनही आज संध्याकाळनंतर आपण ठोकणारच आहोत, कारण पाकिस्ताननी ते दहशतवादी परत करण्याच्या दृष्टीने काहीच केलं नाही. उलटं त्या दहशतवाद्यांच्या तो जो मसूद अझहर, त्याचे चौदा लोक मेले ना कुटुंबातले, कुटुंब फार मोठी असतात त्यांची, ते चौदा लोक मेले तर प्रत्येकी एक कोटी म्हणून त्याला चौदा कोटी रुपये देणार आहे. आपण तातडीने I am एफला सांगितलेलं आहे की तुम्ही यांना जे पैसे देता ते पैसे हे दहशतवाद्यांना देतात, दहशतवाद्यांना बोनस म्हणून देतात, म्हणजे आणखीन लोकांनी दहशतवाद करावा, तेव्हा तुमचा तुम्ही दहशतवाद्याला सपोर्ट करणारे असं आम्ही का म्हणू नये. अशा प्रकारची मोहीम आता भारत सरकारने उघडलेली आहे आणि त्या मोहिमेकरता सात का आठ खासदार निवडलेले आहेत आणि ते खासदार सर्व पक्षातनं निवडलेले आहेत. सुप्रिया सुळेंना त्यात निवडलेलं आहे, शशी थरूरांना त्यात निवडलेलं आहे, आर जे डीच्या कोणाला तरी निवडलेलं आहे, असे बरेच खासदार त्यांनी निवडलेले आहेत आणि ते सगळे निरनिराळ्या देशात जाऊन भारताच्या भूमिकेचं आणि पाकिस्तानच्या नालायकीची जाहिरात करतील. ती जाहिरात झाल्यानंतर तरी आंतरराष्ट्रीय समुदायाला काही अक्कल येईल असं आपण समजूया. हे काम त्यांनी जे केलं त्याच्यात शशी थरूर हे फार उल्लेखनीय आहे. शशी थरूर यांना त्यांनी युनायटेड नेशन्समध्ये पाठवलेलं आहे. शशी थरूर याच्यापूर्वी एकदा युनायटेड नेशन्समध्ये नोकरी करत होते, त्यांना सेक्रेटरी जनरलसुद्धा होण्याचा त्यावेळेला चान्स होता असं म्हटलं जातं, तो तो त्या होऊ शकले नाहीत, त्यामुळे ते परत आले नोकरी सोडून. तर या माणसाला तिथे पाठवण्यातलं औचित्य तुम्ही बघा. नरसिंहरावांनी जसं अटल बिहारी वाजपेयी विरोधी पक्ष नेता असताना भारताची बाजू मांडायला you you एनमध्ये त्यांना पाठवलं होतं, त्याचीही परतफेड आहे असं मी समजतो. आणि शशी थरूर बोलण्यात तर फारच उत्तम बोलतात, त्यांची भाषाज्ञान चांगलं आहे, बोलण्याची शैली चांगली आहे, ते नक्कीच भारताची बाजू चांगली लावून धरतील. आणि भारताचं काही चांगलं असलं की विपक्षाच्या पोटात एकदम दुखायला लागतं. त्यामुळे काँग्रेसने शशी थरूर यांच्यावरती टीकेची झोड उठवलेली आहे की असा कसा आमचा मनुष्य जातो. मला वाटतं काही दिवसांनी ते काँग्रेसवर सुद्धा सोडतील, पण तो एक राजकारणाचा भाग झाला. तर हे सगळं चाललेलं आहे. त्याच्यामध्ये बलुचिस्तान पाकिस्तानपासून पूर्णपणे वेगळा होऊ घातलेला आहे. तो वेगळा झाला की चव्वेचाळीस टक्के म्हणजे अर्ध्याहून अर्ध्याहून थोडंसं कमी हे पाकिस्तान संपलेलं आहे. तिथे पाकिस्तानचे सगळे नैसर्गिक रिसोर्सेस म्हणजे संसाधन आहेत, तिथे सोनं आहे, तांबं आहे, ऑइल आहे, गॅस आहे, पारा आहे, अशा अनेक गोष्टी तिथे मिळतात. आणि रेअर अर्थ नावाचे जे असतात ते सुद्धा गोष्टी तिथे मिळतात. त्या सगळ्या गोष्टी पाकिस्तानाच्या हातातनं जातील, म्हणजे पंजाब्यांच्या हातून जातील आणि बलूच लोक त्याच्यावरती येतील. आणि बलूचांची भारताशी जी मैत्री आहे त्यावरनं भारत आणि बलूच दोन्ही या समृद्ध नैसर्गिक संसाधनाचा चांगल्याकरता वापर करतील यात म्हणजे शंकाच नाही. त्यामुळे पाकिस्तान आर्थिकदृष्ट्या दुबळा पडेल. जेवायला कुठनं मिळणार तर पंजाब, पंजाबमध्ये शेती, सिंधू पाणी वाटप करार स्थगित झाल्यामुळे पंजाबमध्ये शेतीला पाणी नाही, म्हणजे प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही. मार तर भारत सगळीकडनं मिळेल तेव्हा मिळेल तसा मारतोच आहे. देशाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. तरी भारतातले काही विद्वान लोक अजूनही पाकिस्तानची तळी उचलतात, ते पाहून हसावं की रडावं कळत नाही. आजच एक यूट्यूबर ज्योती मल्होत्रा, हरियाणातली मुलगी आहे, मॉडर्न मुलगी आहे आणि चांगले स्वतःचे फोटो टाकते आणि ट्रॅव्हलॉग लिहिते. ती ती पाकिस्तानला सारखी जाते आणि तिथले ट्रॅव्हलॉग तिने लिहिलेले आहेत, लिहिले म्हणजे म्हणजे व्हिडिओवर रील्स टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये पाकिस्तानची वारेमाप स्तुती केलेली आहे. मग पुढे लक्षात आलं की एहसान उर रहीम या नावाचा पाकिस्तानी कॉन्सुलेटमध्ये एक काम करणारा मनुष्य होता, त्याच्या या बाईसाहेब बहुतेक प्रेमात होत्या. तो यांचा मित्र, तो यांचा हँडलर, आणि त्यांनी यांना हवं तसं बोलायला भाग पाडलं, त्याचा उपयोग पाकिस्तानात केला. पण हे काही नवीन नाही आहे. नवीन हे आहे की या बाई आणि त्यांच्याबरोबर पाच आणखीन हरियाणातली लोकं यांना सरकारने पकडलेलं आहे, हेरगिरीच्या आरोपाखालीच पकडलेलं आहे, लवकर बाहेर येण्याची काही संधी नाही. अशी लोकं अजून पाकिस्तानच्या जाळ्यात कशी पडतात याचं मला मोठं नवल वाटतं. पण नवल काय करायचं, काँग्रेसचे सगळेच प्रवक्ते पाकिस्तानची तळी उचलत असतात. आता हेच बघा ना, पाकिस्तानचे जे मित्र तुर्कस्तान आणि तो अझरबैजान नावाचा एक बारकासा देश, ते का पाकिस्तानचे मित्र आहेत असं मला विचारलं गेलं होतं. कालच एक इंटरव्ह्यू माझा I B P माझावरती झालेला आहे, त्याच्यामध्ये मी त्यांना मुद्दाम सांगितलं की अझरबैजान आणि आर्मेनियाचं जे भांडण आहे त्याच्यात आर्मेनियाला आपण नाग आणि पिनाक ही दोन्ही क्षेपणास्त्र दिलेली आहेत. त्यांनी त्यांनी आर्मेनियन लोकांनी यांचे टँक्स उडवलेले आहेत अझरबैजानचे, आणि आता तर आपण त्यांना ब्रह्मोस देणार आहोत, त्यामुळे अझरबैजानचा आता कार्यक्रम संपल्यातच जमा आहे. असा हा अझरबैजान थर्ड रेट देश, हा मुस्लिम देश आहे. दुसरा तुर्की, तुर्की तर काय म्हणजे ते विद्वानच आहेत, एर्डोगान जे आहेत त्यांना खलिफा व्हायचं आहे. खलिफा म्हणजे सगळ्या मुस्लिम जगाचा शंकराचार्य त्यांना व्हायचं आहे. ते होण्याकरता ते जिथे मुस्लिमांच्या विरुद्ध काही होतं तिथे जातात. ऑपरेशन दोस्तमध्ये सर्वात मदत जास्ती केली ती भारतीय लोकांनी त्यांना केली त्यांच्या भूकंपाच्या काळात, सहा फेब्रुवारी दोन दोन हजार तेवीस साली, दोन वर्षाखाली. परंतु त्याचा त्यांना पूर्णपणे विसर पडला आणि ते पुन्हा आपल्या ते म्हणतात ना कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, त्यांनी ड्रोन पाठवले. ते बायरॅक्टर नावाचे जे ड्रोन्स आहेत ना, त्या ड्रोनचा जो मॅन्युफॅक्चरर आहे तो यांचा जावई आहे आणि त्याच्या मुलीचे दहा टक्के शेअर आहेत. लक्षात ठेवा कुठे काय चाललंय. त्या मुलीचे शेअर तर भारतात सेबिली नावाची जी संस्था आहे जिला काँग्रेसच्या काळामध्ये एअरपोर्ट हँडलिंगची कॉन्ट्रॅक्ट मिळाली होती, सहा मेजर एअरपोर्ट हँडलिंगची कॉन्ट्रॅक्ट मिळाली होती, त्याची ती दहा पर्सेंट हिस्सेदार आहे. म्हणजे भारतातल्या कारवायातनं तुम्ही पैसे कमवता, तुमचं कुटुंब पैसे कमवतं, पण वेळ पडली की तुम्ही पाकिस्तानच्या बाजूने जाता, हे यापुढे चालणार नाही. तुर्कस्तानवरती तर आपण बहिष्कारच टाकलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे नागरिकांनी आधी बहिष्कार टाकला, नंतर सरकारने बहिष्कार टाकला. हे फार आनंददायक गोष्टी आहे. तुर्कस्तानकडनं सफरचंद घेणार नाही, संगमरवर घेणार नाही, टुरिझमला तिथे माणसं पाठवणार नाही. या सगळ्या प्रकारात आपण तुर्कस्तानची गोची करून टाकणार आहोत आणि ती आपल्याला दिसेलच. आता इथे एक मुद्दा मात्र येतो, आपले आपण हे जे सगळे ड्रोन पाडले, आपली एअर डिफेन्स सिस्टीम इतकी मजबूत होती, याच्यामध्ये डी आर डी ओचं तर श्रेय आहेच, पण यातले जे प्रत्यक्ष युनिट्स आपण जी वापरली त्याच्यात एक उल्लेख मला फक्त करायचा आहे त्या युनिट्सचा. ब्रह्मोस तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. ब्रह्मोसची ॲक्युरसी किती असावी, म्हणजे किती पिनपॉईंट ॲक्युरसीने ब्रह्मोस मारू शकतं. त्यांनी लिहिलंय की आम्ही तीन मीटर रेडियसच्या ह्याच्यात मारू शकतो, म्हणजे तीन मीटर म्हणजे साधारण दहा फूट होतात. दहा फूट व्यासाचं सर्कल असतं तर सर्कलमध्ये कुठेही आम्ही मारू शकतो. पण असं लक्षात आलंय की ते एक मीटरची ॲक्युरसी आहे त्यांच्याकडे, म्हणजे तो जो राडार आपण तोडला त्या राडारच्या सेंटरला जाऊन ब्रह्मोस जाऊन आपटलेला आहे. किंवा त्याच्या किराणा हिल्समध्ये आपण जे बंकर फोडले, योग्य ठिकाणी ॲक्युरेट ठिकाणी जाणं हे ब्रह्मोसचं कौतुक आहे. सगळ्या जगात ब्रह्मोससारखं क्षेपणास्त्र नाही आहे. आता त्याला प्रचंड ऑर्डर्स सगळीकडनं मिळत आहेत. भारतीय शास्त्रज्ञ, भारत आणि रशिया जॉईंट व्हेंचर आहे. आता हे ब्रह्मोस उडवता सुद्धा कुठनं येतं, ट्रकवरनं उडवता येतं, जहाजावरनं उडवता येतं, स्टँडवरनं उडवता येतं, विमानातनं उडवता येतं, पाणबुडीतनं सुद्धा उडवता येतं. असं हे मल्टीफॅसेटेड क्षेपणास्त्र आहे. आणि ह्या वेळेला Sukhoi thirty M K I Mark one हे जे आपलं फायटर प्लेन आहे रशियाकडनं आपण घेतलेलं, त्या फायटर प्लेननी हे ब्रह्मोस आपण मारलेलं आहे. कारण फायटर प्लेनची रीच जरा जास्त असते, वरतर जाऊन नीट बघू शकतो. सुखोई हे ज्या माणसांनी रशियामध्ये फायटर प्लेनचं डिझाईन केलं त्या माणसाचं आडनाव आहे, त्या माणसाच्या आडनावावरतीच कंपनी फॉर्म झाली आणि ती कंपनी सुखोई आहे. आता नेहमी हे झालं आकाशतीर, आकाश मिसाईल आपलं ते सुद्धा असंच ग्रेट आहे. त्या आकाश मिसाईलनी कितीतरी यांची येणारी पाकिस्तानची मिसाईल्स नाकामी करून टाकली. असं म्हटलं जातं की आयर्न डोम टू असं त्याचं नाव दिलं आहे. इस्रायलचा जो आयर्न डोम होता, पण आयर्न डोमपेक्षा आयर्न डोमची पकडण्याची क्षमता नव्वद टक्क्यापर्यंत होती, याची क्षमता शहाण्णव टक्क्यापर्यंत आहे. त्यामुळे भारतात पाकिस्तानचं काही पडलंच नाही हो, पडले ते फक्त तुकडे. हानी पाकिस्तान भारत भारताची करू शकला नाही. ही सगळी श्रेय या सगळ्या ग्रेट सिस्टीम्सची आहेत, या सिस्टीम डिझाईन करणाऱ्याची आहेत. आणखीन बराक एट नावाचं एक क्षेपणास्त्र आपण इस्रायलबरोबर जॉईंटली डेव्हलप केलेलं आहे. बराक या हिब्रू शब्दाचा अर्थ आहे वीज, त्यामुळे वीज पडावी तसं हे क्षेपणास्त्र जाऊन येणाऱ्या क्षेपणास्त्राला आडवं जातं आणि त्याला ते पाडून टाकतं. ही सगळी ग्रेट इक्विपमेंट आपल्याला मिळाली कारण गेली दहा वर्ष, चौदा तारखेपासून अकरा वर्ष दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदी आणि मनोहर पर्रीकर या जोडीने भारताला शस्त्रास्त्र निर्मितीमध्ये नंबर वन बनवण्याचं जे ध्येय आखलं ते साध्य झालं. पण हे नंबर वन झाल्यामुळेच अमेरिकेचा आपल्यावरती रोष झालेला आहे. अमेरिकेचा रोष झाला म्हणजे काय झालं की ट्रम्प इतके दिवस तर भारताच्या बाजूने बोलत होते, आता एकदम ते नरोवा कुंजरोवा बोलायला लागलेत. आता ते पाकिस्तान आणि भारताला इक्वल करायला निघालेत. आधी त्यांनी सांगितलं आम्ही पाकिस्तान आणि भारत दोघांनाही धमकी दिली की आम्ही ट्रेड बंद करू, मग त्यांनी शस्त्रबंदी केली. आता गपचूप बोलायला, कारण मोदींनी सांगितलं आमचं काही बोलणं झालेलं नाही, उगीच काय काहीतरी सांगताय. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, नाही नाही मी काय केलं, आत्ता कतारमध्ये ते त्यांच्या सैनिकांपुढे बोलले तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही नाही, मी काय, मी फक्त दोन अण्वस्त्रधारी राष्ट्र जर भांडली तर जगाचा नाश होईल म्हणून मदत म्हणून काहीतरी गोष्टी केल्या, असं ते लाईनीवरती आले. परंतु आत्ता सध्या ट्रम्प यांना तिकडच्या सगळ्या दहशतवाद्यांचा पुळका आलेला आहे. अहमद अल शारा या नावाचा एक दहशतवादी सिरियाचा सध्या सत्ताधारी झाला आहे, त्यांनी आसादची सत्ता उलटून पाडली आणि तो तिथे बसलेला आहे. तर तो याच्या आधी आयसिसमध्ये होता, मग आयसिस सोडून तो त्यांनी स्वतःची सिरियामधली दहशतवादी संस्था तयार केली. त्याच्यावरती अमेरिकेने एक कोटी डॉलरचं म्हणजे पंच्याऐंशी कोटी रुपयाचं इनाम जाहीर केलं होतं आणि तो आता ट्रम्प यांना भेटून गेला. मला वाटतं ट्रम्प यांनीच ते इनाम घ्यावं नाही का, सांगावं की याला धरलाय मी आणि मलाच ते पंच्याऐंशी कोटी द्या. कारण ट्रम्प यांना इनाम घेण्याची फार हौस दिसते हो. कतारच्या रॉयल फॅमिलीनी, कतारमध्ये काय तिथे लोकशाही नाही आहे ना, राजाच असतो, राजांनी ट्रम्प यांना खुश होऊन एक विमानच देऊन टाकलं हो gift. Seven four seven dash eight हे प्रचंड मोठं विमान, त्याला गोल्ड प्लेटेड म्हणतात, गोल्ड प्लेटेड असेलही काही सांगता येत नाही. ते विमान ट्रम्प यांना त्यांनी भेट दिलेलं आहे. विमानाची किंमत चाळीस कोटी डॉलर्स आहे. आणि आता ट्रम्प यांना ते प्रेसिडेंट करता वापरायचं असल्यामुळे सरकार त्याच्यामध्ये अनेक नवीन सिस्टीम्स बसवणार, रेडिओ कंट्रोल बसवणार, जॅमर बसवणार, त्याचा खर्च वेगळाच येणार आहे. यावरनं ट्रम्प यांच्यावरती भयंकर टीकेची झोड अमेरिकेत सुद्धा उठलेली आहे की अशी, आता त्याला लाच आपण म्हणावं की नाही हा प्रश्न वेगळा, पण अशा गिफ्ट घ्याव्या की नाही याच्या संबंधी त्यांच्यावरती आता टीकेची झोड उठलेली आहे. पण याचा परिणाम म्हणून तर ट्रम्पना एकदम पुळका आलेला दिसतं. अहमद अल शाराला काय जाऊन भेटतात, तुर्कस्तानला त्यांनी मिसाईल करता काहीतरी पैसे दिले नवीन मिसाईल डेव्हलप करण्याकरता. तर ट्रम्पचं काहीतरी, बरं ट्रम्पचं काय आहे की ते आज एक बोलले की उद्या तेच बोलतील असं नसतं, उद्या परत दुसरंही बोलू शकतात. त्यामुळे परवा परत ते सांगतील की भारतच ग्रेट आहे, तर तेही शक्य आहे. फारसं त्यांच्या मनावर घ्यायचं नाही असं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. काय जे चाललंय ते आपल्या पुढे मांडण्याकरता मी हा प्रपंच सगळा केला. आणि ही सगळी माहिती आणि आज संध्याकाळी काय होतं आहे आणि पाकिस्तानला पुन्हा धडा शिकवतोय की नाही आपण, ते आपल्याला बघायचं आहे. ते बघण्याकरता आपण सगळेच उत्सुक असाल, त्यामुळे मी हा व्हिडिओ थोडा आवरता घेतो. हा व्हिडिओ आपण बघितला त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि व्हिडिओला तुम्ही लाईक्स पाठवा. याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही एक लाखावरती जास्ती व्ह्युअर्सनी पाहिला त्याबद्दल तुमचे हृदयापासून धन्यवाद. याला लाईक्स पाठवा, कमेंट्स पाठवा. आधीच्या काही व्हिडिओवरती त्या व्हिडिओवरती कमेंट्स होत्या त्या थोड्याशा वाचून दाखवतो. नरेंद्र मोदी यांचा एअरबेसवरील दौरा जगाला काय इशारा देतोय याचा जो व्हिडिओ केला होता त्याला बऱ्याच कमेंट्स आल्या आहेत, त्यातल्या काही निवडक कमेंट मला वाचायच्या आहेत. निखिल पाठक लिहितात, I am एफकडून मिळालेल्या रकमेपैकी मसूद अझहरला सुमारे चौदा कोटी आणि जे जे अतिरेकी मेलेत त्यांना एक एक कोटी पाकिस्तान देणार आहे, अशी बातमी मगाशीच बातम्यात बघितली. हा चौदा कोटी ते चौदा जण मेलेत त्याबद्दल मसूदला जाणार, मेलेल्यांना पैसे देऊन काय उपयोग, त्यांचा जो फॅमिली कुटुंब प्रमुख रेशन कार्डावर असेल त्यालाच ते पैसे मिळतील. तो मसूद अझहर आहे, तो मेला नाही त्या दिवशी. त्यांचा गाभाच अतिरेक्यांचा हे पुन्हा पुन्हा स्पष्ट होते, तरी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या देशाला अर्थपुरवठा करते हे दुर्दैवी आहे. अगदी बरोबर. आणि हाच मुद्दा भारताने लावून धरलेला आहे. I am एफला त्याबद्दल आपण प्रश्न विचारलेला आहे. सतीश त्रिवेदी लिहितात, युरोपियन राष्ट्रे युक्रेनच्या बाजूने रशियाच्या विरोधात एकजूट होत असल्याच्या बातम्या आहेत. या आंतरराष्ट्रीय घडामोडींवर एक भाष्य अपेक्षित आहे. शुभेच्छा. धन्यवाद सतीशजी. आम्ही पण आता बरेच दिवसात युक्रेनवरती काही बोललेलं नाही आहे. लवकरच आम्ही युक्रेनवरती एक व्हिडिओ करणार आहोत. सजेशनबद्दल खरोखर धन्यवाद. वर्षा साठे लिहितात, अतिशय उत्तम व्हिडिओ आहे, परंतु आपण म्हणतो की पुन्हा दहशतवादी हल्ला झाला तर ती ॲक्ट ऑफ वॉर असेल, म्हणजे वाट बघायची हल्ला होण्याची, त्या आधीच ठोकायला हवं. मला वाटतं हेच सर्वसामान्यांचं मत असेल. माझंही मत तेच आहे. पण नरेंद्र मोदी एका विशिष्ट पद्धतीने काम करतात, त्यामुळे जगाला दाखवून देतात की आम्ही त्यांना भरपूर संधी दिली, त्यांनी ती घेतली नाही, म्हणून आम्हाला त्यांना ठोकणं भाग पडलं. परवाची शस्त्रबंदी बघा ना, शस्त्रबंदी केली त्यांनी, त्या पाकिस्ताननेच वेड्यासारखी ती तोडली की लगेच आपण जाऊन त्यांना ठोकलं. हे असं चालूच राहणार आहे. धन्यवाद वर्षाजी. संजय कुलकर्णी लिहितात, नेने सर आपले व्हिडिओ फारच छान असतात आणि नेहमीच त्यांचे उत्सुकतेने आम्ही वाट पाहत असतो. विशेष म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक शहर, त्याची दिशा आणि त्याचे महत्त्व, भौगोलिक स्थान इत्यादी सविस्तर सांगता, त्यामुळे त्या ठिकाणाचे नक्की आकलन होते. तर मला असं विचारायचं आहे की पाकिस्तानने स्वतः अण्वस्त्र निर्मिती केली आहे का, का अमेरिकेने त्यांच्याकडे ठेवण्यासाठी दिलेली आहे, असं काहींचं म्हणणं आहे. तर याबाबत एक व्हिडिओ करावा एवढी विनंती आहे. मी सुद्धा ह्याच्याबद्दल बरंच वाचलेलं आहे आणि कधीकधी माझाही विश्वास बसतो की अमेरिकेने तिथे ती पार्क करायला अण्वस्त्र दिली असावी. पाकिस्तानमध्ये तेवढी क्षमता असेल असं मला वाटत नाही. त्यावेळेला सुद्धा बातम्या होत्या की पाकिस्तानला हे तंत्रज्ञान, क्षेपणास्त्र तंत्रज्ञान उत्तर कोरियाने पुरवलं, अण्वस्त्राचं तंत्रज्ञान अमेरिकेने पुरवलं. तर त्यांनी स्वतः काही बनवलं असेल याबद्दल माझा विश्वास नाही. ते फक्त खाण्याच्या गोष्टी बनवू शकतात. लाहोरमध्ये जायचं आणि अनारकली मार्केटमध्ये जेवायचं, जसा ज्योती मल्होत्रा आपल्याला सांगत असतात, तेवढंच त्यांना करता येतं. आणि ज्या तत्परतेने अमेरिका जरा न्यूक्लिअर बॉम्बवरती हल्ला झाल्यानंतर तिथे धावून आली, त्यावरनं संशयाला जागा आहे की त्या अमेरिकेनेच ती अण्वस्त्र कदाचित तिथे ठेवायला दिली असतील. पण पुरावा नसल्यामुळे मी त्याबद्दल काही स्वतः विधान करू शकत नाही. माधव देसाई लिहितात, फार चांगलं लिहिलं आहे. मी बी आर सीमध्ये चौऱ्याहत्तर ते ऐंशीपर्यंत सायरस रिॲक्टर आहे, त्याच्या स्टोअरमध्ये कामाला असताना आम्हाला काही कामासाठी रिॲक्टरमध्ये जावे लागे. त्यासाठी अगोदर रेडिएशन बॅज लावणे गरजेचे असे. तो असल्याशिवाय आत जाऊ देत नसत. त्यावर किती रेडिएशन मार्क झालं असेल तर आल्यावरती त्यांना ट्रीटमेंट दिली जायची. कुठल्याही न्यूक्लिअर इन्स्टॉलेशनमध्ये जाताना ही अति प्राम प्रायमरी प्रिकॉशन असते. तो एक बॅज असतो, त्या बॅजवर रंग बदलले जातात किंवा नंबर्स येतात. तुम्हाला किती रॉन्जेन रेडिएशनचं परिमाण हे रॉन्जेन म्हणून त्याचा जो शास्त्रज्ञ होता त्याच्या नावाने ते परिमाण, जसं अँपियर आपण करंटला म्हणतो की नाही, तो शास्त्रज्ञच होता, तसं रॉन्जेन मध्ये रेडिएशन मोजतात, रॅड्स त्याला म्हणतात. तर ते अमुक एका क्षमतेच्या जास्त झालं की ताबडतोब बाहेर यायचं असतं आणि त्याचे औषधं घ्यायची असतात. रेडिएशनचे परिणाम नाही तर फारच घातक होतात. नॉर्मली जास्त वेळ रेडिएशन घेतलं की आपल्या ज्या पेशी असतात त्या पेशीमध्ये बदल घडतात आणि पेशी अधिक वेगाने मॅन्युफॅक्चर करायला लागतात आणि त्यांनी कॅन्सर होतो. ही साधारण रेडिएशन सिकनेसची पहिली निशाणी आहे. प्रदीप मोहिते लिहितात, शिवछत्रपतींची युद्धनीती, कोणी मारलं, कुदवलं, जमीनदोस्त केलं माहीत नाही. मोदीजींनी आदमपूरला ज्या प्रकारे त्यांचे खांदे थोपाटलेत त्या दोघांनाच माहिती आहे त्यांनी काय केलं ते. अगदी बरोबर आहे, या गोष्टी उघडपणे सांगायच्याही नसतात, ते बरोबर त्यांनी केलं. अमृत म्हणून कोणीतरी लिहिलेलं आहे, the book on ninety seven war which lasted for just twelve days written by General D K Palit is titled the Lightning Campaign. Now it I wonder what title can we think of the two two thousand twenty five campaign. म्हणजे या लढाईला काय याच्यावर पुस्तक लिहिलं तर काय नाव द्यावं? ती तर विद्युत वेगाची चढाई असं आपण म्हटलं होतं, याला काय म्हणावं? मला वाटतं याला ती पंचवीस मिनिटं या प्रकारचं नाव द्यावं, ती भयानक पंचवीस मिनिटं पाकिस्तानच्या दृष्टीने, कारण पंचवीस मिनिटात आपण त्यांचे सगळे ते अकरा एअरबेसेस नष्ट केलेले आहेत. असो, श्रीराम साळसे साळसकर लिहितात, जय हिंद. आता तुर्कीकडे आणि त्यांच्या पॅन इस्लाम संपल संकल्पनेकडे गंभीरपणे बघण्याची वेळ आली आहे. त्यातूनच त्यांनी पाकिस्तानला अगणित ड्रोन्सचा पुरवठा केला. अगदी बरोबर आहे साळसकर सर. तु तुर्कस्ताननी जे ड्रोन पुरवले त्या ड्रोनचा आपण इतका कचरा केला आहे की तुर्कस्तानचं ड्रोन मार्केटच संपलेलं आहे. तेव्हा ते कसं केलं त्याबद्दल पुन्हा केव्हा तरी मी सांगेन. पण भारताने आपली शक्ती सगळ्या जगाला दाखवून दिली आहे की भारताला हलक्यात घेतलं तर तुम्हालाच त्याचा त्रास होईल. असो, आपल्या सगळ्या नरेंद्र मोदी यांच्या टीमला पूर्णपणे शुभेच्छा आणि एक प्रकारचं ग्रॅटिट्यूड, त्यांचे आभार मानतो आणि हा व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार. जय हिंद.